काळूबाईचे हे व्रत जो पण व्यक्ती करतो त्याच्या मनातील जी काही चांगली इच्छा आहे काळूबाई अगदी लवकर ती पूर्ण करते. माहिती जाणून घेण्यासाठी जे कोणी नवीन व्हिडिओवरती आलेला आहे तर नक्की प्रथम चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. मंडळी, काळूबाई म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचंच एक रूप आहे. काळूबाईलाच आपण माता कालिका किंवा कालिका देवी देखील म्हणू शकतो, कारण त्या नावावरूनच देवीला काळूबाई हे नाव मिळालेले आहे. मांढरगडची काळूबाई जी जगप्रसिद्ध आहे, बऱ्याच जणांची ती कुलस्वामिनी देखील आहे. पण असा प्रश्न देखील पडू शकतो की ज्यांची कुलस्वामिनी काळूबाई आहे त्यांनीच हे अकरा मंगळवारचं व्रत करावं का? तर असं अजिबात नाही आहे. ज्यांना ज्यांना वाटतं मला हे काळूबाईचं अकरा मंगळवारचं व्रत करायचं आहे, माझ्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी अशी इच्छा आहे, तर त्यांनी हे काळूबाईचं व्रत पूर्ण करू शकतायत. तर या व्रतासाठी आहे ना काय काय साहित्य मी घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर याच्यासाठी आहे ना आपल्याला अकरा लिंबे, परत अकरा वेलदोडे, अकरा लवंगा, अकरा बदाम, एक एक रुपयाचे अकरा नाणे, शक्य असेल तर गजरा, अकरा दुनी बावीस, बावीस बांगड्या आणि बावीस विड्याची पाने, खोबरं, गूळ, त्याचबरोबर अकरा सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला जी शक्य होतील ती फुले तुम्ही घेऊ शकताय. तर एक नारळ घ्यायचा, नारळ सोलून घेतला तरी चालेल किंवा न सोलता जरी ठेवला तरीही चालेल. तर पूजा कशी करायची, उत्तर पूजा कशी करायची ही पूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ आहे ना लास्टपर्यंत नक्की पहा. तर तांदूळ पण घेतलेले आहेत रास घालण्यासाठी. आपल्याला आहे ना चौरंग घ्यायचा आहे. जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची, त्याच्यावरती चौरंग मांडायचा. तुमच्याकडे हिरवे वस्त्र असेल तर हिरवे वस्त्र मांडा, नसेल तर लाल वस्त्र मांडू शकताय. प्रथम चौरंगावरती एका साईडला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून तिथे दिवा ठेवायचा. तुम्ही निरंजन किंवा समई जरी ठेवली तरीही चालेल. त्याचबरोबर मध्यभागी तुम्ही तांदळाने स्वस्तिक काढली तरीही चालेल किंवा चौक जरी भरला तरीही चालेल, किंवा या प्रकारे मी जशी पूजा मांडणी करत आहे या प्रकारे जरी तुम्ही अक्षदा एका जागेवरती ठेवून थोडासा खोलका करून त्याच्यावरती स्वस्तिक जरी कुंकवाने काढले तरीही चालेल. या ठिकाणी आपल्याला आहे जर तुमच्याकडे काळूबाई मातेचा फोटो असेल तर तुम्ही या पूजेमध्ये फोटोचाही वापर करू शकताय आणि फोटो असेल तरीही आपल्याला आहे ना कलशाची स्थापना पण करायचीच आहे. तर कुठलीही सेवा करताना प्रथम आपल्याला गणपतीचा मानसन्मान करायचा असतो. तर आज आहे ना चतुर्थी होती आणि चतुर्थी जरी नसली तरीही कुठलीही पूजा करताना आपल्याला प्रथम अभिषेक करून घ्यायचा असतो गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती. जर कोणाकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती स्वरूप मानून तुम्ही सुपारीलाही अभिषेक करू शकताय.
दही, दूध, पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकताय. शक्य असेल तर अथर्व शीर्षकाच्या वाचनाने तुम्ही अभिषेक जरूर करा आणि जर शक्य नसेल तर ओम गणगणपते या मंत्राच्या जपानेही तुम्ही अभिषेक करू शकताय. प्रथम पाणी, नंतर न दूध. जर तुम्ही पंचामृत घेतलं तर पाण्याच्या नंतर न तुम्ही पंचामृताने अभिषेक करून परत प्रा पाण्याने अभिषेक करा. गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्या. आता पूजा मांडणी करताना माझं तोंड पूर्वेकडे आहे, तर माझ्या डाव्या हाताला मी गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे आणि उजव्या हाताला दिवा आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर तुम्ही त्या आहे ना विड्याची जोड पाने जरी मांडून त्याच्यावरती जरी गणपती बाप्पांची स्थापना केली तरीही चालेल. तर मी ते छोटासा चौरंग घेतलेला आहे, त्याच्यावरती अक्षता, हळदी कुंकू आणि गणपती बाप्पांना विराजमान केलेलं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या. गणपती बाप्पांच्या आवडतीचं फूल म्हणजे जास्वंदीचं फूल. शक्य असेल तर ते वाहा, शक्य नसेल तर तुम्हाला जे अवेलेबल होईल ते फूल तुम्ही गणपती बाप्पांना वाहू शकताय. तर पूजा मांडणी आपली सुरुवात झालेली आहे, गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. जो आपण कलश घेतलेला आहे, तांब्याचा असेल ठीक आहे, चांदीचा असेल तरीही चालेल, हे दोन्हीही नसेल तुम्ही स्टीलचा जरी घेतला तरीही चालेल. तर प्रथम आहे ना हळदी कुंकू आणि कलशाला आहे ना आठ दिशांनी हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यायची. प्रथम कलशाची स्थापना आपल्याला त्या अक्षदांवरती ठेवलेला आहे मी कलश, त्याच्यात हळदी कुंकू आणि एक फूल पाहिजे. या पूजेसाठी आपल्याला सुपारी आणि एक रुपयाचे नाणे कलशामध्ये टाकायचे नाही आहे. तर काळूबाईची स्वरूप मानून आपण हा नारळ पूजत आहोत, तर त्याच्यासाठी आहे ना काळूबाईचा कसा मळवट भरला जातो तसा मळवट मी या नारळाचा पण भरून घेते, कारण माझ्याकडे आहे ना फोटो नाही आहे, ही खंत माझ्या मनात आहे. पण काळूबाई मातेचा माझ्याकडे फोटो नाही आहे, तर काळूबाईच्या जसा मळवट भरलेला आहे तसा मी या नारळाचा मळवट भरून तिचे स्वरूप म्हणून या नारळाची स्थापना करणार आहे. तर हा नारळ आपल्याला उद्याच्या दिवशी काय करायचा आहे, तर हा नारळ हा कलश असाच उचलून देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. त्यातलं पाणी तुम्हाला वाटलंच टाकून द्यावं तर टाकून द्या, फक्त पायंदळी येईल असं टाकून देऊ नका पाणी, एखाद्या झाडाला वगैरे तुम्ही घालू शकताय. आणि तोच नारळ आपल्याला अकरा मंगळवार होतोपर्यंत आपल्याला देव्हाऱ्यामध्ये पूजा करायची आहे त्याची. आणि एखाद्याच्या घरामध्ये कसं असतं की मंगल कलशाची स्थापना नसते, आमच्या इथं जमतच नाही, तर तुम्ही तो नारळ काढून जरी ठेवला तरीही चालेल. तर कलशामध्ये पाच विड्याची पाने ठेवायची, शक्य नसेल तर आंब्याच्या डहाळा ठेवला तरीही चालेल, पण शक्यतो करून विड्याचीच पाने ठेवा, व्यवस्थित अशी विड्याची पाने ठेवायची, त्याच्यावरती हा नारळ ठेवून द्यायचा. तुमच्याकडे जर एखादी चुनरी असेल तर त्या तुम्ही त्या नारळावरती चुनरी ठेवू शकताय, नसेल तर तशीच जरी तुम्ही पूजा मांडणी केली तरीही चालेल. आणि हे व्रत आहे ना मी प्रथमच करत आहे, तर खूप छान आणि प्रसन्न वाटत आहे. घरामध्ये पण खूप पवित्र वातावरण तयार होतं अशा पूजा वगैरे घरामध्ये केल्या तर. तर चलात मग पुढील पूजा मांडणी पण मी तुम्हाला दाखवते. तर प्रत्येक पान हे जोड घ्यायचं, म्हणजे डबल पान घ्यायचं, विड्याचं पान डबल घ्यायचं. प्रथम हा हे मी मांडून दाखवते तुम्हाला. तर नऊ जिन्नस असावेत. खारीक, खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड, वेलदोडा आणि लवंग आणि एक रुपयाचं नाणं आणि लिंबू. तर हे सात प्रकार होतात, तुम्ही पाहू शकताय मी मांडते ते. तर या प्रकारे आपल्याला आहे ना अकरा विडे तयार करायचे आहेत. तर ही लवंग आहे, लवंग ही लक्ष्मी मातेला प्रिय असते, वेलदोडा पण लक्ष्मी मातेला प्रिय असतो. त्यामुळे हे दोन जिन्नस तरी आहे ना मांडणीमध्ये विसरायचं नाही आहे. तर ही जी लिंब आहेत तर ही लिंब काय करायची, यातलं साहित्य दुसऱ्या दिवशी कोणतं कोणतं बदलायचं, म्हणजे पुढच्या मंगळवारी आपण काय ह्यातलं काय वापरू शकतोय काय नाही वापरू शकत. तर आपण आहे ना लिंबू बदलायचं, पानं बदलायची, बाकीचं जे साहित्य आहे ते तुम्ही तेच प्रत्येक मंगळवारी तेच तेच साहित्य वापरायचं आहे. अक्षदा तुम्ही त्याच ठेवल्या तरी चालतील किंवा त्या तुम्ही पाण्यामध्ये टाकून दिल्या दुसऱ्या घेतल्या तरी चालतील. पण तांदूळ जर आपण चांगल्या क्वालिटीचे वापरले ना तर अकरा मंगळवार पूर्ण होतोपर्यंत तांदळामध्ये सुद्धा किडे वगैरे काही पडणार नाही. तर हिरव्या बांगड्या घ्यायच्या, हिरव्या बांगड्या पण मांडताना डबल मांडायच्या. तर हे साहित्य आहे ना तुम्ही जर व्रत करणार असाल तर ते नोट करून घ्या, लिहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. जास्त काही अवघड नाही आहे आणि हे साहित्य आपल्याला भेटू शकते. फक्त लिंब प्रत्येक मंगळवारी लिंब आणि विड्याची पानं आपल्याला प्रत्येक मंगळवारी तेवढी नवीन आणावी लागणार आहेत. फुलं पण आपल्याला नवीन आणावी लागणार आहे. तर अशी जोड विड्याची पानं अशी अकरा विडे आपण मांडायचे आहेत. तुम्ही असं पण करू शकताय, तुम्हाला जर शक्य असेल काळूबाईला जाणं, मांढरदेवीच्या मांढरदेवीला काळूबाईला जाऊन यायचं, दर्शन घ्यायचं, तर तुम्ही तसंही करू शकताय. काय करायचं, देवीला जायचं, मंगळवारच्या दिवशीच देवीला जायचं, तिथे जाऊन अभिषेक वगैरे करायचा आणि नारळ जो येईल तर तो नारळ आणून तुम्ही पूजा मांडणी केली तरीही चालेल. तुम्ही या प्रकारे पूजा करू शकताय. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी आहे ना नारळ डायरेक्टली आणून जरी तिच्या नावाने पूजा केली तरीही चालेल. तर याचं विसर्जन म्हणजे आता आज मंगळवार आहे, उद्या बुधवार आहे, तर पूजा मांडणी कशी उचलायची? दिवा प्रज्वलित करायचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य परत घ्यायचा, उदबत्ती लावायची, कलशाला हळदी कुंकू व्हायचे, पूर्ण पूजेवरती हळदी कुंकू व्हायचे, उदबत्ती ओवळायची, प्रसाद दाखवायचा आणि मातेला सांगायचं, परत एकदा सांगायचं, हे माते मी तुझे हे अकरा मंगळवारचं व्रत मनोभावे करणार आहे, माझी इच्छा तू नक्की पूर्ण कर, मी कुठल्याही चुकीच्या हेतूने ही पूजा मांडणी करत नाहीये, मी तुझी मनोभावे श्रद्धा ठेवून तुझ्यावरती विश्वास ठेवून हे व्रत मी मनोभावे पूर्ण करणार आहे, असे बोलून तुम्ही पूजा मांडणी उचलू शकताय. तर ह्या उपवासाला आपण काय खाऊ शकतोय, प्रत्येकाची हेल्थ वेगवेगळी असते. तर या उपवासाला आहे ना शक्यतो करून फक्त फलाहार घेतला जातो. साबुदाणा खिचडी, भगर वगैरे या उपवासाला चालत नाहीत. ज्यांना शक्य असेल त्यांनी फल आहार घ्या, ज्यांना शक्य नसेल त्यांनी दूध वगैरे घेतलं तरीही चालेल, चहा घेतला तरीही चालेल, फक्त खिचडी, कुठं तळण, पापड्या हे तुम्ही खाऊ नका.
तर प्रत्येक जोडविट्याच्या पानावरती मी प्रत्येक साहित्य मांडून घेते. अगोदर सर्व साहित्य मांडून घ्यायचं, कुठलंही साहित्य विसरायचं नाही आपल्याला पूजा मांडणी करताना. आणि सुरुवात तुम्ही कोणत्याही गोष्ट ठेवण्यापासून केली तरीही चालेल, पण प्रथम आपल्याला पानं ठेवायची असतात आणि बांगडी ठेवली तर म्हणजे कसं व्यवस्थित त्याच्या आतमध्ये सर्व साहित्य मावेल, त्याच्यामुळे बांगड्या आणि पानं अगोदर ठेवली म्हणजे व्यवस्थित पूजा मांडणीला आपण सुरुवात करू शकतोय. आणि असं काही नाही पहिल्यांदाच करतोय भीती वगैरे वाटते, मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता तुम्ही पूजा नक्की करू शकताय. तर ज्यांना काळूबाईची आरती येत असेल तर त्यांनी आरती काळूबाई मातेची संध्याकाळच्या टायमिंगला, दिवस मावळतीच्या टायमिंगला करायची आहे. आणि ज्यांना येत नाही त्यांनी दुर्गे दुर्घट भारी जरी आरती केली तरीही चालेल. तर या देवीच्या व्रतासाठी वाचन कशाचे करावे? तर या देवीच्या व्रतासाठी वाचन पुस्तक काहीच नाही आहे. तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा देवीचा एकशे आठ वेळा मंत्र बोलायचा. जो तुम्हाला येत असेल काळूबाईच्या नावाने मंत्र बोलण्याचा तर तुम्ही तो एकशे आठ वेळा बोलायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आरती करायची, प्रथम गणपतीची, नंतर काळूबाईची आली तर काळूबाईची, नाही तर दुर्गे दुर्घट भारी. शक्य असेल तर चार पाच सवासणी बोलवून हळदी कुंकवाचा मान त्यांना द्यायचा. तुम्हाला जर प्रत्येक मंगळवारी देवीची ओटी भरणे शक्य असेल तुम्ही प्रत्येक मंगळवारी देवीची ओटी भरायची, आणि जर शक्य नसेल तर कुठलाही एक मंगळवार ठरवून तुम्ही देवीची ओटी भरू शकताय. तर उद्यापन कसं करायचं पूर्ण माहिती मी याच व्हिडिओमध्ये देणार आहे. उद्यापन कसं करायचं, अकरा मंगळवार पूर्ण करायचे. मासिक धर्म आला तर तो मंगळवार सोडून पुढचा मंगळवारपासून मोजणीला सुरुवात करायची, म्हणजे झालेले सोडून नाही द्यायचे, तिथून पुढचे धरायचे. तर ही झाली पूजेची मांडणी. उद्यापनाच्या दिवशी सात अकरा सुवासिनींना बोलवायचं, शक्य असेल तर ओटी भरायची त्यांची, पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा, नारळ फोडायचा, हे बाकीचं तर तुम्हा सर्वांना माहितीच असतं. तर अकरा सवासणी शक्य असेल तर अकरा सवासणी बोलवा, त्यांची खणा नारळाने ओटी भरा. अशा प्रकारे उद्यापन करा. या उद्यापनासाठी आपल्याला कुठली पोथी वगैरे द्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे एक फळ त्यांच्या ओटीमध्ये घाला, हळदी कुंकवाचा मान द्या. उद्यापन आहे ना एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर काळूबाईची गाणी त्या दिवशी आपल्या घरामध्ये घ्या, आणि जर शक्य नसेल तर तुम्ही आहे ना काय म्हणतात पहा टी व्हीवरती म्हणजे यूट्यूबला वगैरे लावून तुम्ही गाणी चालू ठेवा घरामध्ये. भरपूर खूप छान छान प्रकारची देवीची गाणी टी व्हीवरती पण असतात आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही सजवू शकताय. तुमच्याकडे जर काळूबाईचा मुखवटा असेल तर तुम्ही या कलशाला तो मुखवटा पण लावू शकताय. जर नसेल तर तुम्ही अशा प्रकारे पूजा जरी केली तरीही चालेल. माझ्याकडे मातेचा फोटो वगैरे काहीच नाही आहे. पूजा मांडणी आता आपली पूर्ण झालेली आहे. तर आचमन करायचं. पूजा चालू व्हायच्या अगोदर जरी आचमन केलं तरीही चालतं, नंतर केलं तरीही चालतं. तर डाव्या हाताने उजव्या हातावरती प म्हणजे डायरेक्टली पाणी आता मी घेते, पळीने घेतलं तरीही चालेल. पहिल्यांदा पाणी घ्यायचं आणि बोलायचं ओम प्राणाय स्वाहा आणि ते पाणी आपण प्यायचं. परत असं करून आहे ना अजून दोनदा घ्यायचं, म्हणजे एकूण तीन वेळा पाणी घ्यायचं, आचमन करायचं आणि हे पाणी आपण तीन वेळा प्राशन करायचं. तर हे झाल्याच्या नंतरनं आता पूजा मांडणी आपली पूर्ण झालेली आहे. तर आपल्याला आहे ना संकल्प पण सोडायचा आहे. सं-, संकल्प सोडताना पण आहे ना उजव्या हातावरती पाणी घ्यायचं. उजव्या हातावरती पाणी घेतल्याच्या नंतरनं त्या पाण्यामध्येच अक्षदा, एखादं फूल, त्या फुलावरती अक्षदावरती हळदी कुंकू व्हायचं आणि नंतरनं आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती देवीला बोलायचं, देवीला सांगायचं, हे देवी माते मी या या गोष्टींसाठी हे व्रत करत आहे, माझ्या इच्छा मनोकामना तुम्ही पूर्ण करा. मी पूर्ण श्रद्धेने भावनेने हे व्रत अकरा मंगळवारचं व्रत मी पूर्ण करणार आहे. शेवटच्या मंगळवारी थाटामाटात किंवा जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्ही कोणत्या प्रकारे उद्यापन करणार आहे ते पण तुम्ही सांगा.
सांगा.
सांगितल्याच्या नंतरनं हा संकल्प आहे ना एखाद्या प्लेटमध्ये सोडायचा आणि कुठल्या तरी झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचा, किंवा आता झाडे वगैरे नसतील तर साईडला कुठेही ठेवला तरीही चालेल. तर आपली पूर्णपणे पूजा मांडणी वगैरे आवरलेली आहे. तुम्ही या दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपनही करू शकता. घरी सुवासनी बोलून त्यांना प्रत्येक मंगळवारी हळदी कुंकू द्या, चहा वगैरे करा किंवा त्यांना नाश्त्याला वगैरे तुम्ही बनवू शकताय ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार. तर छान अशी मी रांगोळी पण काढलेली आहे. छान असं डेकोरेशनसाठी मी आहे ना गुलाबाच्या पाकळ्या पण पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आज मी दिवसभर उपवास करणार. संध्याकाळी शक्य असेल तसं तुम्ही स्वयंपाक बनवू शकताय, त्याचा नैवेद्य दाखवा, मस्तपैकी आरती करा. आरती झाल्यानंतर सर्वांनी जेवण वगैरे ग्रहण करा आणि दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी मी सांगितली त्या पद्धतीने उचला. काहीच अवघड नाही आहे, जास्त काही अटीही नाही आहेत या पूजा मांडणीसाठी, या व्रतासाठी. हे व्रत जरी तुम्ही करत असाल तर मंगळवार व्यतिरिक्त तुम्ही इतर वारी नॉनव्हेज वगैरे खाऊ शकताय. जे नॉनव्हेज खातात ते नक्की खाऊ शकतायत. काही काही गृहिणींना हाच प्रश्न असतो की व्रत करायचं म्हटल्यावर नॉनव्हेज सोडावं लागतं का, तर काहीच नाही, तुम्ही या व्रताच्या बरोबर तुम्ही नॉनव्हेज पण खाऊ शकताय, फक्त मंगळवारी आपल्याला खायचं नाही आहे. तर छान अशी मांडणी माझी झालेली आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्ही देवी मातेला सांगितलेली असणार आहे मांडणी होतोपर्यंत. चला म्हटलं आज मी पूजा मांडणी केलेली आहे, व्रताला सुरुवात केलेली आहे. तर माझ्या ज्या भगिनी, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना वाटणार की मी पण हे व्रत केलं पाहिजे, तर त्याच्यामुळे आहे ना पूजा मांडणी मी करून दाखवत आहे, जेणेकरून त्यांना आहे ना एकदम सोपं पडून जाईल. चला मग एकदम माझ्या मते तरी आहे ना मी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला पूजेची मांडणी, पूजेची उत्तर पूजा आणि पूजेचं उद्यापन मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या एखाद्या ताईंना मदत होऊन जाणार आहे. चला मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
काळूबाई माता की जय. आजचा व्हिडिओ काळूबाई मातेवरती आहे, त्याच्यामुळे आपल्या देवीचं नाव तर घेतलंच पाहिजे. चला मग.